पस्तीस वर्ष त्यांना काही योजना मिळालेल्याच नाहीयेत. काही म्हणण्यापेक्षा काहीच मिळालेलं नाहीये. फक्त ते निवडून देत होते. की जे पस्तीस वर्षामध्ये जे काही विकास झालेला नाहीये तो आपण विकास करणार आहोत.
vasai virar महानगरपालिका निवडणुकीचा प्रचाराचा टप्पा अंतिम राहिलेला आहे. अशातच आज आपण पोहोचलेलो आहोत वसई विरारमध्ये सर्व प्रभागांचा आढावा घेत पोहोचलेलो आहोत प्रभाग क्रमांक तेरा मध्ये. भाजपाने बहुतांश लाडक्या बहिणींना रिंगणात उतरवलेला आहे. अशाच एका लाडक्या बहिणीकडे आज आपण पोहोचलेलो आहोत प्रभाग क्रमांक तेरा मध्ये, जिथून भाजपाने मनीषा आशिष जोशी यांना उमेदवारी दिलेली आहे. आपल्या सोबत आहेत त्या, आपल्याशी संवाद साधणार आहेत. मॅडम, आपलं प्रहार न्यूज लाईन मध्ये खूप खूप स्वागत आहे. काय सांगाल, भा देवाभाऊंनी लाडक्या बहिणींना संधी दिलेली आहे, तर निवडणूक निवडून आल्यावर तुम्हाला तुमचं विजन काय असणार आहे?
आता अ, बघायला गेलं तर जसं आपल्या देवाभाऊंनी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, तशा अनेक योजना चालू केलेल्या आहेत ज्या महापालिकेच्या माध्यमातून मी महिलांपर्यंत पोहोचू शकते किंवा त्यांच्या त्यांच्या पर्यंत त्या पोहोचवून त्यांना हेल्प करू शकते, मदत करू शकते. त्या मी नक्कीच त्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आजपर्यंत मी अ, लाडकी बहीण आपली योजना जी सुरू झाली आहे त्या दिवसापासून ते आजपर्यंत मी जवळजवळ पंधराशे महिलांना ह्या योजनेचा लाभ करून दिलेला आहे. त्याचप्रकारे त्यांची केवायसी ही मी करून दिलेली आहे. आणि आपली अ, मोदी अ, प्र- पंतप्रधान मोदीजींची जी योजना आहे पी एम किसान स- किसान सन्मान निधी, तीही मी अ, शेतकऱ्यांना करून दिलेली आहे. आमच्या पट्ट्यामध्ये शेतकरी जास्त आहेत, त्यामुळे त्यांना ती योजनेचा लाभ मी दिलेला आहे. आणि अशीच अजून त्यांना अ, योजनेचा लाभ मी देत राहीन. आणि आपल्याला देवाभाऊंनी केवायसीसाठी अजून एकतीस तारीख लास्ट दिलेली आहे. सो आपलं सोळा तारखेला इलेक्शन संपलं की त्यानंतरचे जे पंधरा दिवस आहेत तेव्हा मी सगळ्यांना ज्या महिलांची केवायसी राहिलेली आहे त्यांची करून देण्याचा प्रयत्न करीन, त्यांच्यासाठी एक शिबिर राबवीन आणि त्या अ, सगळ्यांची केवायसी करून घेईन राहिलेल्यांची.
आशिष जो जोशी जे तुमचे पती आहेत, मंडळाचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांनी चांगलं संघटन वाढवलं आहे, तर तुम्हाला कुठेतरी वाटतं की त्यांचा फायदा या निवडणुकीमध्ये होणार आहे?
नक्कीच होणार आहे. कारण अ, आशिष जोशी ह्यां ह्यांनी जे संघटन वाढवलेलं आहे, आज अ, जवळजवळ ते दोन हजार म्हणजे दोन हजार सात आठ त्याच्या अगोदरपासून ते अ, भाजपमध्ये कार्यरत आहेत. प्लस आत्ता अध्यक्षपद त्यांना मिळालेलं आहे, त्याच्या आधी ते दोन टर्म सरचिटणीस पद त्यांनी भूषवलेलं आहे. आणि त्यांचं जे संघटन वाढवण्याची जी अ, त्यांची जी मेहनत आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी जे लोक लोकांशी जो संवाद साधतात, कार्यकर्त्यांशी, बूथ अध्यक्षांशी, वन टू वन प्रत्येकांशी ते फोन करून त्यांच्याशी चर्चा करतात, त्यामुळे त्यांचे संबंध चांगले जुळलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांचा फायदा नक्कीच मला होईल.
या प्रभागामध्ये पाणी समस्या आहेत किंवा ज्या प्रलंबित आहेत, अशा तुम्ही आहेत काही समस्या, तर त्या कशा प्रकारे सोडवणार तुम्ही?
आता पहिलं पाण्याचा जो पाण्याची जी समस्या आहे, आपल्याला अमृत अ, योजना जी मिळालेली आहे ती अजूनही काही घरांपर्यंत मिळालेली नाही आहे. प्रत्येक घरात अजून ते गेलेलं नाही. सो ते मी प्रत्येक शेवटच्या घरापर्यंत म्हणजे एकूण एक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. आणि अ, आपले जे काही अ, इथे रस्ते आहेत किंवा खड्डे आहेत, अ, रस्त्यावरची ज- गटारावरची झाकणे निघालेली आहेत, अपघात होतात त्यामुळे, तेही करण्याचा प्रयत्न करेन.
निवडणूक जिंकून आल्यावर अशा कुठल्या मुख्य समस्या आहेत ज्यांना तुम्ही मेन म्हणजे मुख्य प्राधान्य द्याल?
एकतर अमृत अ, योजनेचं पाणी, दुसरं म्हणजे अ, रस्त्यांचे जे खड्डे पडलेले आहेत किंवा जी झाकणं तुटलेली आहेत, अक्षरशः म्हणजे त्याची खूपच दुरावस्था झालेली आहे, ते प्रथम काम करीन. तिसरं म्हणजे अ, विद्युत लाईन ज्या अ, वायर अशा खाली लटकत आहेत त्या बंच कंडक्टर भूमिगत करण्याचा तो एक प्रयत्न राहील. ह्या तीन मुख्य आहेत जे आपल्याला करायचं आहे. आणि एक अ, मुद्दा असा आहे की जी शास्ती कर जो लागलेला आहे तो जास्त प्रमाणात लागलेला आहे, तो तो कमी करण्याचा प्रयत्न करेल.
या प्रभागामध्ये आदिवासी लोकांची संख्या जास्त आहे, तर त्यांच्यासाठी कोणत्या खास उपाययोजना आखल्या आहेत तुम्ही?
आदिवासींसाठी तशा अ, जनमन म्हणून योजना आहे, तशाच आपण अ, त्यांना म्हणजे त्या योजनेनुसार त्यांची घरं पक्की करण्यासाठी आपण ते कार्य त्यांना मिळवून देणार आहोत. आणि त्यांच्या घर घरी त्यांना लाईट बिल, लाईट मीटर नाही आहेत, सो ते आपण मिळवून देणार आहोत. आणि अजून काही योजना आहेत ज्या आपण त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
आता प्र-, पायाला भिंगरी लावून प्रचार सुरू आहे, प्रचाराचा अंतिम टप्पा आलेला आहे. लोकांचा प्रतिसाद कसा आहे नेमका?
लोकांचा प्रतिसाद पॉझिटिव्ह आहे. लोकही आता कंटाळलेली आहेत अक्षरशः. पस्तीस वर्ष त्यांना काही योजना मिळालेल्याच नाहीत, काही म्हणण्यापेक्षा काहीच मिळालेलं नाहीये, फक्त ते निवडून देत होते. सो त्यानुसार आपण त्यांना आश्वासन दिलेलं आहे किंवा आपण त्यांच्या घरोघरी डोर टू डोर पोहोचून आपण त्यांना सांगितलेलं आहे की जे पस्तीस वर्षामध्ये जे काही विकास झालेला नाहीये तो आपण विकास करणार आहोत. केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, तसंच आपलं महापालिकेमध्येही जर आपलं सरकार आलं तर आपलं हे थ्री तीन इंजिनचा डब्बा, तीन तीन इंजिन जे आहेत ते जोरात आपलं चालेल आणि त्या जोराने आपण प्रगती करूया, त्या जोराने आपण आपल्या प्रभागाचा विकास करूया.
या निवडणुकीमध्ये दुहेरी लढत, तिहेरी लढत अशा समोर लढती आहेत तुमच्या, तर तुम्ही तुमचं मोठं आव्हान काय समजता?
आव्हान नाहीच आहे. आव्हान माझ्यासाठी नाहीये, तर आव्हान विरोधकांसाठी आहे. माननीय नरेंद्र साहेब मोदी आणि माननीय देवाभाऊ आणि आपले माननीय अ, एकनाथ शिंदे साहेब ह्यांचं जे विजन आहे विकासाचं, तेच घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत आणि तेच आम्ही पुढे करणार आहोत. त्यामुळे आव्हान जे आहे ते विरोधकांसाठी आहे.
प्रहार न्यूज लाईनच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक तेराच्या मतदारसंघांना तुम्ही काय आवाहन कराल?
आवाहन असंच करेन की अ, त्यांनी अ, आम्ही चार उमेदवार आहोत महायुतीचे, अ, सौ रुपाली जयवंत किणी, मी स्वतः मनीषा आशिष जोशी, श्री चंद्रकांत वझे आणि श्री बावतीस फिगेर ह्यांना बहुमताने विजयी करा. तुमचे जे काही प्रश्न आहेत, जो काही विकास आहे तो घडविण्याचा आणि ते अ, पूर्ण करण्याचं आश्वासन आम्ही देतो. धन्यवाद.
धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर या होत्या प्रभाग क्रमांक तेरा मधील मनीषा आशिष जोशी. त्यांनी लाडक्या बहिणींची ई केवायसी झालेली नसेल तर त्याच्यासाठी मुदतवाढ करण्यात आलेली आहे, अशा त्यांनी आशा व्यक्त केलेल्या आहेत की अ, लाडक्या बहिणींची ई केवायसी पूर्ण होईल. कॅमेरामॅन साक्षीसह मी प्राची शिरकर, Prahaar news line, Vasai Virar.